मित्रांनो नमस्कार. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेमधला आजचा दिवस अकरावा. तर चला बघूया आजची नवीन पाच शब्द. मित्रांनो, या शब्दांकडे पाहिल्यानंतर तुम्हाला काय आठवतं, तुम्हाला काय जाणवतं? तुम्हाला हे जाणवलं पाहिजे की ही पाच शब्द थोडी वेगळी आहेत. वेगळी म्हणजे कशी? आपण मागच्या दहा दिवसांमध्ये आपल्या शरीराची अवयवे आपण पाहत होतो. शरीराची अवयवे, बॉडी पार्ट्स आपण बघितलेले आहेत आणि पाच दहा पन्नास म्हणजे जवळपास पन्नास शब्द आपण आपल्या शरीरावर आधारित पाठ केलेले आहेत. आणि आजपासून आपण एक नवीन कॅटेगरी सुरू करत आहोत, ती म्हणजे फ्रूट्स. आपण दैनंदिन जीवनामध्ये बरीच फळं खात असतो, बऱ्या बऱ्याच फळांचा आस्वाद घेतो, फळांचा आपण रससुद्धा पित असतो. पण बऱ्याच शब्दांना आपण इंग्रजीमध्ये त्या फळांच्या नावांना इंग्रजीचा कुठला शब्द आहे तो आपल्याला लवकर आठवत नाही किंवा माहीत नसतो. तर चला बघूया आज ही नवीन पाच शब्द आहेत जी फळांची नावे आहेत. आपण दैनंदिन जीवनामध्ये त्या फळांना रोज पाहतो. पहिला शब्द आहे ग्रेप्स. त्याचं स्पेलिंग आहे G R A P E S. त्याचं उच्चारण असेल ग्रेप्स. ग्रेप्स म्हणजे द्राक्षे. लक्षात असू द्या मित्रांनो, द्राक्ष आपण बऱ्याचदा म्हटलेलो आहोत, पण आजपासून चला म्हणूया ग्रेप्स आणि इंग्रजी शिकूया. आजचा दुसरा शब्द आहे लाईम. त्याचं स्पेलिंग आहे L I M E. Lime म्हणजे लिंबू. आपण लिंबू सरबत करतो आणि लिंबू जेवणामध्येही घेतो, लिंबू पाणी सुद्धा पितो. तर त्या लिंबूला आपण इंग्रजीमध्ये म्हणूया lime, L I M E असं त्याचं स्पेलिंग असेल. आजचा तिसरा शब्द आहे बनाना. बनाना म्हणजे केळी. त्याचं स्पेलिंग बघूया B A N A N A, banana. आजपर्यंत आपण बऱ्याचदा केळी म्हटलेलं आहे, चला आजपासून म्हणूया बनाना. बनाना म्हणजे केळी. आजचा चौथा शब्द आहे जॅकफ्रूट. बघा, जॅकफ्रूटच्या नावामध्येच फ्रूट आहे. जॅकफ्रूट म्हणजे फणस. त्याचं स्पेलिंग आहे J A C K F R U I T, jackfruit. त्याचं उच्चारण असेल आणि त्याचा अर्थ आहे फणस. फणस खूप गोड असतो, आपण त्याला कोकणामध्ये बऱ्याचदा पाहिलेला आहे. चला त्यानंतर बघूया शेवटचा शब्द आहे पपया. त्याला आपण म्हणूया P A P A Y A, papaya असं त्याचं प्रोनाऊन्सिएशन होईल आणि त्याचा अर्थ आहे पपई. आपण जी पपई खातो त्याला इंग्रजीमध्ये थोडासा फरक असणारा शब्द आहे पपया. त्याचं स्पेलिंग आहे P A P A Y. मित्रांनो, ही आहेत आजची पाच शब्द. तुम्ही वहीमध्ये लिहा आणि याचं नक्की पाठांतर करा आणि आपल्या दैनंदिन बोलण्यामध्ये याचा उपयोग करा. चला लागलीच आपण बघूया पाच नवीन वाक्य.
तर ही आहेत आजची पाच नवीन वाक्ये. मित्रांनो, चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेमधला आजचा दिवस अकरावा आणि आपण आत्ताच पाच नवीन शब्द बघितलेले आहेत. चला अभ्यासूया पाच नवीन वाक्ये. पहिल्यांदा आपण मराठीतील वाक्ये इंग्रजीमध्ये कन्वर्ट करून त्याचा अभ्यास करणार आहोत. पुन्हा एकदा माझ्या सर्व मित्रांना, सर्व ऑडियन्सना विनंती करतो की ही वाक्ये, ही शब्द वहीमध्ये रोजच लिहित चला आणि रोजच त्याचं पाठांतर करत राहा, तरच तुम्हाला याचा फायदा होईल आणि एक दिवस तुम्ही खूप छान इंग्रजी बोलू शकाल. सुरू करूया आजचा पहिला वाक्य. दुसऱ्या मजल्यावर रूम आहे. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपला मित्र किंवा आपले नातेवाईक एखाद्या अपार्टमेंटमध्ये कुठल्या मजल्यावरती आणि कुठल्या रूममध्ये राहतात हे आपल्याला माहीत नसतं. मग आपण तिथं जातो आणि एखाद्या ओळखीच्या माणसाला असं विचारतो आणि ते आपल्याला उत्तर देतात दुसऱ्या मजल्यावर रूम आहे. आणि यालाच इंग्रजीमध्ये आपण कसं बोलणार? The room is on the second floor. First floor, second floor, third floor, fourth floor अशा प्रकारे आपण फ्लोअर काउंट करतो आणि ही रूम दुसऱ्या फ्लोअरवरती आहे, याला म्हणणार the room is on the second floor. कुठं? The room is on the second floor. त्यानंतर आजचं दुसरं वाक्य घेऊया. तू तू किती वर्षाचा आहेस? बघा, आपण आपल्यापेक्षा लहान मुलांना बऱ्याचदा आपण त्यांच्या वयाबद्दल विचारतो. विद्यार्थ्यांना शिक्षक नेहमी विचारत असतात की तू किती वर्षाचा आहेस, तुझं वय किती. तेव्हा आपण त्याच वाक्याला इंग्रजीमध्ये कसं विचारू? How old are you. तू किती वर्षाचा आहेस म्हणजे how old are you. How old are you means तू किती वर्षाचा आहेस किंवा तुझं वय किती, असं त्याचं अर्थ असेल. आजचा तिसरा वाक्य आहे उशीर झाल्याबद्दल मी माफी मागतो. मित्रांनो, आपण बऱ्याचदा कार्यक्रमांमध्ये जातो आणि तिथं कदाचित आपल्याला उशीर झाला असेल तर आपल्याला हे वाक्य वापरायला हवं. कुठलं? उशीर झाल्याबद्दल क्षमस्व किंवा उशीर झाल्याबद्दल मी माफी मागतो. याचाच पर्यायी इंग्रजीचं वाक्य असेल I apologize for being late. Apologize म्हणजे माफी मागतो, या शब्दाचं उच्चारण असेल apologize. I apologize for being late. उशीर झाल्याबद्दल क्षमस्व किंवा उशीर झाल्याबद्दल माफी मागतो. त्यानंतर आजचा चौथा शब्द आहे नाही, मला हे नको आहे. बऱ्याचदा आपल्या आईला किंवा वडिलांना आपली मुलं अशा प्रकारची वाक्य म्हणत असताना आपण ऐकतो, मला हे नको आहे, मला ते नको आहे. त्यावेळेसचं हे वाक्य असेल नाही, मला हे नको आहे.
त्यांची आवड काहीतरी वेगळी असते आणि आपण कुठलं वेगळं एखादा पदार्थ त्यांना किंवा एखादा वेगळी वस्तू देण्याचा प्रयत्न केला तर ते म्हणतात, नाही, मला हे नको आहे. No, I don't want it. म्हणजे त्यालाच इंग्रजीमध्ये म्हणूया, No, I don't want it. नाही, मला नको आहे म्हणजे No, I don't want it. चला, आजचा शेवटचं वाक्य आहे, मी मार्केटला चाललो आहे. I am going to the market. मी मार्केटला चाललो आहे किंवा मी व्हेजिटेबल मार्केटला चाललो आहे, म्हणजे पालेभाज्या आणायला, भाजीपाला आणायला मी व्हेजिटेबल मार्केटला चाललो आहे किंवा मी बाजारला चाललो आहे. याच्यासाठी काय असेल? I am going to the market. I am going to the market. तर मित्रांनो, ही आहेत आजची पाच वाक्ये. सर्वांनी याला लिहायचं आहे आणि याचा अभ्यास करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये एकमेकांशी अशी वाक्ये बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आपण भेटूया उद्याच्या दिवस बारावा, चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेचा बारावा दिवस. एवढं बोलून आज आपण इथंच थांबूया. Thank you so much.